हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय अकरावा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. सातवा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणत आहेत, इह एकस्थं जगत् कृत्स्नं पश्यद्य सचराचरं मम देहे गुडाकेश यच्च अन्यद्द्रष्टुम् इच्छसि. भाषांतर, हे अर्जुना, तू जे काही पाहू इच्छितोस ते आता माझ्या या देहामध्ये पहा. तू आता जे काही पाहू इच्छितोस आणि भविष्यामध्ये तुला जे काही पाहावयाची इच्छा असेल ते सर्व हे विश्वरूप प्रकट करू शकते. संपूर्ण चराचर या एकाच ठिकाणी स्थित आहे. तर शब्दशः अर्थ बघूया. इह एकस्थम, तर या एकाच विश्वरूपामध्ये एकाच ठिकाणी जगत कृत्स्नम संपूर्ण जगत, पश्य अद्य, पश्याद्य म्हणजे आता पहा. तर अद्य म्हणजे त्वरित आणि पश्य म्हणजे पहा. तर आपण बघत आहोत पाचव्या श्लोकापासून भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला हे विश्वरूप दाखवण्याकरिता बोलत आहेत. तर पश्य पश्य हा शब्द पुन्हा पुन्हा येतो आहे. जसं आपण पाहिलं पाचव्या श्लोकात एकदा एकदा भगवंत पश्य म्हणतायत, सहाव्या श्लोकात भगवंतांनी पश्य या शब्दाचा दोनदा वापर केला आहे. आता या सातव्या श्लोकात भगवंत एकदा पश्य म्हणतात आणि आठव्या श्लोकात पुन्हा एकदा पश्य म्हणतात. तर अशा रीतीने पाच ते आठ या चार श्लोकांमध्ये भगवंतांनी पाच वेळा पश्य हा शब्द वापरला आहे, जेणेकरून ते म्हणत आहेत की हे अर्जुना, तू हे माझं विश्वरूप पहा, त्यामध्ये हे हे पहा. तर इथे भगवंत म्हणतायत पश्याद्य, आता पहा. <clears throat> काय पहा ते पुढे दिलं आहे बघा. स चर अचरम, तर चराचरी चर आणि अचर सहित सगळं काही पहा. चर म्हणजे चालू शकणारे, अचर म्हणजे एकाच जागी स्थित असणारे झाडे झुडपे पर्वत सगळं हे काय आहे या एकाच ठिकाणी तू पहा.
<clears throat> कुठे पहा म्हटलं आहे? मम देहे. तर या देहामध्ये भगवान समोर आहेत अर्जुनाच्या आणि ते म्हणतात माझ्या या देहामध्येच तू हे सगळं पाहू शकणार आहेस. तर भगवंतांच्या देहामध्ये इथे म्हटलं आहे, तर आपण जाणायचं आहे की भगवंत हे दिव्य आहेत आणि त्यांचं शरीर, भगवंत आणि भगवंतांचं शरीर यामध्ये कोणताच फरक नाही आहे, भेद नाही आहे. तर देहसुद्धा त्यांचा दिव्य आहे, शाश्वत आहे. तर आपल्याशी तुलना जर आपण केली तर आपण कसे आहोत? आपण जीवात्मा आहोत. तर जीवात्मा भगवंतांचा अंश आहे, त्यामुळे जीवात्मा हा आध्यात्मिक आहे, दिव्य आहे. मात्र या भौतिक जगतात जीवात्मा जे भौतिक शरीर धारण करतो ते शरीर कसं आहे? भौतिक आहे. म्हणून आपण जीवात्मा आणि आपलं शरीर, भौतिक शरीर ह्यात फरक असतो. मात्र भगवंत दिव्य आणि त्यांचा देहसुद्धा दिव्य, आणि त्यामुळे भगवंत आणि भगवंतांचा देह यात मुळीच फरक नाही आहे, एवढं कळलं आपल्याला. पुढे भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणत आहेत गुडाकेश. तर अर्जुनाचं हे नाव आहे. तर गुडाकेश या शब्दाचा फोड जर केली या शब्दाची तर गुडाक अधिक ईश म्हणजे निद्रा, गुडाका म्हणजे निद्रा, गुडाका म्हणजे निद्रा आणि त्याचा ईश म्हणजे कोण आहे? गुडाकेश अर्जुनाला म्हटलं जातं. तर का बरं असं म्हटलं आहे? निद्रेला त्याने कधी जिंकलं होतं, काय हा प्रसंग आहे ते आपण जाणून घेऊया. तर पांडव आणि कौरव द्रोणाचार्यांकडे युद्धकलेचं शिक्षण घेत होते तेव्हा भीष्म पितामहांनी द्रोणाचार्यांना एक आश्रम बांधून दिला होता आणि तेथे ते आपल्या पत्नीसह कृपीसह राहत होते. तर कौरव पांडव हे शिष्यसुद्धा त्याच आश्रमात गुरुसमवेत राहत होते. तर ही जी कृपी आहे गुरुमाता, ती सगळ्या विद्यार्थ्यांसाठी, सगळ्या शिष्यांसाठी स्वयंपाक बनवत असे. तिला द्रोणाचार्यांनी सांगितलं होतं की या पांडवांना कधीही तू अंधारात जेवायला देऊ नकोस. तर असाच एक प्रसंग आहे की एकदा संध्याकाळी पांडव जेवायला आश्रमात बसले होते आणि तेव्हा त्यांच्या बाजूला एक मंद दिवा होता, तो तेवत होता आणि अचानक जोरात वारा आला आणि तो दिवा विझला. अंधार झालाय, त्याबरोबर अर्जुन आहे तो जेवायचा थांबला. मात्र बाजूलाच बसलेला त्याचा भाऊ भीम आहे तो मात्र आरामात जेवत होता, मिटक्या मारत जेवत होता. तर भीमाचं हे जे खाणं आहे ते अर्जुनाला त्या अंधारात जाणवलं आणि थोड्या वेळाने अंधाराला डोळे सरसावले आणि जाणीव झाली की जेवायला उजेडाची गरजच नाही आहे.
तर अर्जुन विचार करायला लागला की सरावाने हात आहे तो बरोबर मुखाकडेच जातो आहे. तर युद्धकलेत म्हणा किंवा कुठच्याही कलेत म्हणा, सरावाने कौशल्य येत असतं. तर दिवसभर तर युद्धकला शिकणं आहे, त्याचा स्व सराव करणं आहे, हे तर आपण करतोच. इतरांबरोबर अर्जुन तर करतच होता हे सगळं. पण आता अर्जुनाने ठरवलं की रात्रीच्या वेळीसुद्धा अंधारामध्ये आपण धनुष्यबाण चालवायचा सराव करावा आणि तसं त्यांनी सुरू केलं. आणि त्यासाठी त्यांनी आपली जी रात्रीची झोप आहे तिचा त्याग केला. निद्रेवर विजय मिळवणाऱ्या अर्जुनाची ही गोष्ट आहे. तर गुडाकेश म्हटलं आहे भगवंतानी त्याला. तर गुडाका म्हणजे निद्रा आणि त्याचा ईश म्हणजे स्वामी, गुडाकेश. पुढे भगवंत या श्लोकात दुसऱ्या ओळीत अर्जुनाला म्हणत आहेत, यच्च अन्यत् द्रष्टुम इच्छसी, तर तुला इतर काही पाहायची इच्छा असेल तर ते सुद्धा तू याच विश्वरूपात पाहू शकतोस, याच माझ्या शरीरात पाहू शकतो. तर वैष्णवाचार्य समजवतात की अर्जुनाला या युद्धाचा परिणाम काय होणार आहे तेही पाहायचं होतं, जाणून घ्यायचं होतं. तर अशा प्रकारे आपण हा जो सातवा श्लोक आहे त्याचे सगळे शब्द आहेत ते जाणून घेतले आहेत. तर आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.